मुद्दा करून त्या मिसनीत टाकतो.
जमिनीवर.
दया कट करा.
अरे video चालू आहे. हा बोल.
मी आता स्किल अंदाजे मी करणार आता स्वयंपाक. सांगा भांडण होऊ दे काय होऊ दे.
कामावून आलो की कामावून आलो की मला कांदे मिरच्या. हम्म, मग मी कापलंय हे टमाटे, कांदे आणि कोथमीर कापून माझ्या बायकोला खिचडी करायला लावला होता.
खिचडीला एवढंच लागणार माहित आहे की खिचडी करायला.
काय काय लागते मग? नाही कोण बघणार आहे मग, गपकीना खाऊन झोपायचं. एवढं बस झालंय.
गॅस पेटवा, पेटवा गॅस.
<laughs> गॅस बीस मला पेटवायला गॅस बीस लायटर राहिला, लायटरनं पेटवत होतो.
येस येस नाही पेटवा. कस का अन्न आल्या मग तेवढं येस पेटवतो तेवढी डेअरिंग दाखी ना का माझ्या मोरी.
डब्बे नंबर आहे. हा
हेच केलं. डब्बी ओली झाली.
थोबाड माझं गोरा आहे तुझं.
गोर आहे. किती वेळा झालं गॅस चालू तुमचं तेच लागलं काय
गॅस करू सनी, अंदाजा किती वेळ लागेल खिचडीला?
घ्या नाही. आता आहे की नाही सगळी रात्र निघून जाते बरं काय.
हा म्हणजे आता उपाशी झोपू घालायचं की आता.
कशाला नकरा नाही विचारायला मला किती वेळ लागतो नाही चढ चढ हानतो बघा त्याची मजा मरी करत जाणार.
काय करून हिनं काय video करून द्यायसारखी नाही. मला विचार आहे. तरी पण मी हार मानण्यातला नाही.
फुल करतो.
मी दुकानला जाऊन यायचेपर्यंत खिचडी झाली नाही.
बघ धैच धुई की धुई की टाकू
तू काय म्हणलीस? ताक म्हणलीस की दही?
ठेवू आता
ताक म्हणलीस की दही?
ना तोंडावरच फोडली नाही त्याची पारी मारली.
सांग की ताक म्हणलीस की दही म्हणलीस? हो, दही होय की ताक होय की. येडे.
झोपतो मी आता. खिचडी शिजते.
बरं मित्र, आता जेवते वेळेस खिचडी कशी झाली ते बघूया आपण. आणि
मी आज चांगलं केलंच नाही पाहिजे खिचडी.
विचार काय बेकार आहे वाटते खिचडीचा. बघू टेस्ट बघू कशी झाली काय नाही बघू चला. तर मित्र खिचडी झाली तयार आणि सकाळचा शिळा भात होता ते याच्यामध्ये मिक्स मिक्स करून आणि आता ते खाणार आम्ही. दाखवतो तुम्हाला खिचडी कशी झाली ती काय नाही ते. हे बघा, काय नाही त्याच्यामध्ये, काय नाही, शेंगदाणे नाहीत, काय नाही काय नाही काय नाही, असंच खायचं. हा होय की नाही मॅडम? नाही, त्यांना video बनवायचं आदत नाही, ते सिन्सिअर लोक आहेत ते. हां तर बघूया, दाखवतो तुम्हाला प्लेटमध्ये खिचडी टाकल्यावर. हे बघा खिचडी आणि हे ताक, हे कांदा आणि ही बनवणारी बाई. ओके चला मग तुम्हाला लगेच मी जेवल्यावर जेवल्यावर नाही जेवण झाल्यावर लगेच बोलतो. बाय. चला मित्र, माझं झालं जेवण आणि मी आराम करतो, लय थकलो आता. Bye bye.